बघा बघा किती स्वार्थ आहे. हा, आधी माझ्या नावात गाडी करून दे, जमीन वाटप करून दे, मसरं वाटून दे, मग परत घराचं बघाय. किती स्वार्थ आहे. हा, वाव वाव का र? हा, काय झालं? औषध गोळ्या पेला ना? होय. का करायचं? आ, आमचीच गाडी घेऊन फिरते ती ना, आम्हालाच उलट बोलते ती. हा,
बाळू
बाळूमामाला तुझा चुलता चाललाय गाडी घेऊन, कुठं आपण जायचं? आ, तुझ्या बापाला येत नाही गाडी, काय करायचं? आ, हा, आबा गेलं मसर घेऊन, मग गाडी कोण चालवायचं बाळूमामाला जावं?
आबा मस्त घेऊन येते.
आ,
आबा पण येतात.
आबा येते तर गाडी चालवा येत नाही आम्हाला. आता काय करायचं? आ, इष्टीन जायचं का दोघांना पण?
होय.
होय, पण जबाळ मला जायचं. देवाला इथनंच हात जोडायचं, देवा घे मानून. का करायचं? आमच्या हातात नाही काय म्हणायचं, काय करायचं आहे का नाही रे बापू? घे मानून म्हणा इथनंच, देवा आमच्यापाशी गाड्या घोडं आलं म्हणजे येऊ आम्ही देवाच्या पाया पडायला. आमच्या हातात नाही काय, आमचा नवरा हाय ही बोहळा, नवऱ्याला नको वाटतं या गाड्या चालवायला. ही गाडीत बसलं की उलट्या होते त्या म्हणत्यात, खोटं बोलत्यात का खरं म्हणत्यात त्यांच्या त्यांनाच माहिती अजून. आ, पण गाडी घेतल्यापासून एकदाही बसलं नाही तर गाडीत बरं का, त्यामुळं अजून खरं वाटतं या, म्हणून शांत आहे मी. काय करायचं? मस्त जाऊ वाटतंय, येऊ वाटतंय, पण नवरा नाही धड, आपलं नाही धड आणि दुसऱ्याला का बरं इकड म्हणल्यावर हाय का नाही? अं? बाळूमामाला जातेली काय करतेली, पण आमच्याच गाडीत जायचे ती या. अं, तो बाळूमामाला गेली कुठे गेली तरी आमच्याच गाडीत जायचे, त्यामुळं तू तुझ्या ह्याच्यातच जा. आ, लय बोलती ना टेंबड्यात, घे तुझ्या नावा गाडी म्हणावं, नवीन घे. अं, ही हाय तीच राहू दे आमच्या आम्हाला, जुनी हो नाही तर मो नवी हो, राहू दे आमच्या आम्हाला, घे तुला हिंमत असली तर. आ, आता वायला राहून लय पैसे साठला असेल तुझ्याकड. आ, गबाळ ना गबाळ साठला असेल आता. पहिलं काय संपलं असेल घेतलेलं, थोडंसं राहिलं असतं, पण आता तू वायलं राहिल्यापासून तरी लय साठलं असेल मला वाटतंय. आ, किती वायलं राहिल्यावर कोण किती खातं, कोण कुठं पळतं, हे सगळं मला माहिती आहे. आ, जनावराला किती कोण घालतं, किती कष्ट करतं. आ, त्या शेरडाच्या मोर बिचारी पळत सकट नाही. नवऱ्यानं पिप्पने ठपा आणून टाकलं तर टाकलं, नाहीतर बिचारी त्याच्याकडे बघत सकट नाही. आ दोन शेरड तुम्हाला वाड लोटणं होईना, तुम्हाला टाकणं होईना. आ आणि धीर नुसतं मोठाड बोलतो मला कंडाडच्या कंडाड मकाय बघून का त्याला काडी लावायची वी आणि दाडा दाडा द्यायचे पिटवून मका. आ शेरडाच्या मोड ताट नाही असून काय उपयोग आहे? शेरड मराय झाली. आ आणि दुसऱ्यालाच बोलते ती, दुसऱ्यानं आईची इष्ट टिकली. अहो तुम्ही बी आमची मसरं घेतल्या, तुम्ही बी असंच करणार आहे, म्हणून मसरच वाट वाटप करून देत नाही. वाटणीच नको आम्हाला, हाय असंच राहावा. खावा तर मिळलंय आता किचन, दोन खोल्या झालेल्या आहे. भांडी कुंडी तिकडे ठेवते आज, नाही बघू ठेवलं ठेवलं नाही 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 ठेवली तिकडे भरलंय गच. एका रॅकवर बसत नाही आपलं बारकर एका या काय करायचं सणा का आपल्या आपल्याला मोठं असलं बारकं असलं आपल्या आपल्यालाच कमी असू नाही जादा असू, हाय का नाही? ह्यांना काय वाटतंय, लय भारी वाटतंय. हा म्हणजे ते आम्हाला कोण काय करत नाही, आम्ही लय मोठं आहे. आ मोठं आहे काय बी नखरं केलं आणि काय बी केलं तर मोठं व्हायला कष्टच लागतं. अ कष्टानंच मोठं होतं. कोण बी काय उठलं आणि मोठं होतं काय लगेच. आ त्याला कष्ट करावं लागतंय. शरडाच्या मोरं खायला नको काय नको टाकायला. हा परत म्हणायचं शर्टच खराब झाले रे व. आता शरडाच्या मोरं दर वस्तू उठली पाटाची उठती या, वैरण ल काय पाणी फिनी टाकते या म्हणल्यावर ती मोठी होते नाही तर काय बारकी होते रे शर्ड. हा का आमची नुसती गवतावर आहे ती जनावर, तर दहा दहा लिटरची मालकी नाही मी. हा दूध दूध माझ्या मसराचं ऐकते मी. आ कष्टानं करते बी खाते बी. दूध खात नाही बरं का, पण मला दूध खायला लय वैताग येतो. आणि दूध खाल्लं तर अजून ह्याच्यापेक्षा मोठी होईल, म्हणून मी दूध बी खात नाही. पण मला दूध पहिल्यापासून आवडत नाही. चहा फक्त पिते एखाद्या वेळेस करून पे वाटला तर पिते. आज हाय बघा शुक्रवार, आज नवऱ्याला टाकी भरून आणायला होती, मग टेन्शन नाही व. आ रात्रीचा भात हाय बघा थोडा तेवढाच ठेवलाय. आणि दोन चार भाकरी केल्या आणि कालवण केलं बास. आता म्हणलं आल्यावर टाकी करायला. आणि बापू काय खाय नाही, मग बापूला म्हणलं आता टाकी भरून आणल्यावर पोहे तेवढं करून घालावं होतं. पोहे खाशील का? पोहे पोहे खातो का? खातो. औषध कुठल्या काना सोडलं तुला? त्या काना काना आला का नाही दुखायचं कमी?
या लागला थोडा थोडा वे. आंघोळ घातली बघा, खेळ तेल लावायला राहिले केसाला, गंध ठेवायला लावलाय. बापू ताप आहे का बघ बरं? ताप नाही बापू, कमी आले. रात्री तुला ताप आलती बापू, आलती नाही रात्री ताप? त्यामुळं टायमिंग औषध प्यायचे हो. दुपारी आता कानात औषध सोडायला यायला. हो आता नाही, दुपारी दुपारी दोन वाजता
आता नाही, एकदा सांगितलं बसायचं नाही.
दुपारी सोडायचं, दुपारी सोडायचं, संध्याकाळी सोडायचं.
नाही. हा.
हा
अरे काय सांगायचं नाही.
हा, अंधार पडल्या झोपताना सोडायचं.
एवढं
हं. एवढं नाही, एवढं तीन वेळा.
एवढं पुन्हा दुपारी एक पुन्हा आणि पुन्हा.
आता एकदा दुपारी एकदा, हा एक झालं मग. परत सकाळ मग, सकाळीच मग.
हा.
हा शहाणा आहे बाप्पा आमचा. गोड बोलून ह्याला औषधं गोळ्या पाजावं लागते, नाही पैसा घालून काय उपयोग नाही.
फुलं लागत नाही, करत नाही आता.
पोरग हा कडू नाही का लागत? नाही, बरं झालं कडू लागत नाही म्हणजे. कडू लागलं औषधं प्यायच्या आधी पोरग रडून रडून प्यालाभर पाणी वाया घालवतोय. काय करायचं? कसा रडतो रे बापू तू? असं रडतो रे तुला शहाणा आहे म्हणते रे.
कोण
आपली व्हिडिओ बघते ती फॅन आपली मैत्र मैत्रिणी, बापू आम्हाला तुमचा लय आवडतो म्हणते ती.
कोण?
आणि आम्हाला बी बापू लय आवडतो. आवडतो ना? जेवण झालं का म्हणा?
जेवण झालं.
काय काय खाल्लं म्हणा?
काय काय खाल्लं? बटाटा खाल्लं,
हा का वांग्याची भाजी खाल्ली
वांग्याची भाजी खाल्ली,
का काय खाल्लं म्हणा? का पुरणपोळी खाल्ली? आज पोळा आहे म्हणा, पोळ्याला बोलवा मला म्हणा,
पोळ्या बोलला.
करीला बोलवा, कर कर मटण खायचं
हा, बटर खायला या.
या नाही बोलवा. आमचा ब सण नाही म्हणा आमच्याकडे.
काय?
तुमच्याकडे पोळा आहे का सांगा? पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे काय पोळा नसतोय बरं का, तुमच्याकडे असला तर सांगा मला कमेंटमध्ये नक्की. आणि बापूला आमच्या पोळ्याला बोलवा, मसर बैल रंगू लागल बघा, कलर लावून दावी बांधू लागल, कंड घालू लागल. हाय का नाही बापू? जातो का टेंभुर्णीला? पोळा आहे बघ टेंभुर्णीला.
तू चल,
मी चल, मी नको बाबा, तू एकटा जा.
तू चालला.
मी चालले तू येणार. हं हं हाय हं
थांबणार थांबणार मी, तू थांबणार मी थांबणार.
बघा बापू कसा बोलतोय, तो आल्यावर मी येणार म्हणते. आता मी पोळ्याला जाऊन तिथं मसराला कोण बघायचं? आ परत हाय नाही तेवढं मी माझ्या नवऱ्याकडून लुबडून घेते.